दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरातील काही उद्यानांची अतिशय दयनीय अवस्था झाल्याचं दिसून येत आहे. सातपूर विभागातील सावरकर नगर परिसरातून असाच एक प्रकार उघडकीस आलाय. सावरकर नगर येथील उद्यानाची दयनीय अवस्था झाल्याचं पाहायला मिळत आहे. उद्यानात घाणीचे साम्राज्य पसरले असून टवाळखोरांनी याला आपला अड्डा बनवल्याचं उघडकीस आलंय. सावरकर नगर येथील उद्यानात अक्षरशः कचऱ्याचे मोठे मोठे ढीग साचल्यात. त्यात लाखो रुपयांच्या ग्रीन जिमचे साहित्य देखील अतिशय दयनीय अवस्थेत आहे. त्यामुळे नागरिक संताप व्यक्त करताय. दरम्यान या उद्यानास टवाळखोरांनी आपला अड्डा बनवला असून उद्यानातील अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उपस्थित झालाय. याबाबत उद्यान विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी, उद्यानात साफसफाई करावी, टवाळखोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली असून कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.